बाळा, तुझं नाव सांग.
कार्तिकी.
आता ते काका कसे ओळखतात बघ आता.
एवढा कार्तिकी बायाचा ग.
पुण्यामध्ये या भीमथडीमध्ये जो खेळ रंगलाय, या विशेष खेळाबद्दल आपल्याला विशेष माहिती घ्यायची आहे. त्यासोबत आपल्यासोबत सर आहेत. सर, काय बोलू इच्छिता?
नमस्कार, मी राहुल पवार गोंधळी. माझं मूळ गाव हिंगणगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. ह्या कलेला करपल्लवी कला म्हणतात.
करपल्लवी कला.
हा, ही कला महाराजांच्या काळापासून चालत आलेली कला आहे. बहिर्जी नाईक होते, या बहिर्जी नाईकांच्याकडे 12 बलुतेदार काम करायचे. यामध्ये गोंधळी समाजाचा हा छोटासा वाटा. शत्रूच्या गोट्यामध्ये जायचं, शत्रूची संपूर्ण माहिती गोळा करायची, ती आपल्या महाराजांच्या पर्यंत पोहोचवायची कशी, ह्या सांकेतिक चिन्हांचा वापर करून ही महाराजांच्या पर्यंत पोहोचवायची. हीच कला तवापासून आजपर्यंत आम्ही जपतोय, जपणार आहे.
धन्यवाद.